महाराष्ट्र योग शिक्षक संघ वर्धापन दिन संपन्न. दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रविवारला सकाळी साडेनऊ वाजता शंकर पार्वती कुटी ब्रह्मपुरी येथे महाराष्ट्र योग शिक्षक संघाचा वर्धापन दिन संपन्न झाला. सुरुवातीला हवन यज्ञ व ओंकार प्रार्थना बैठकीस सुरुवात करण्यात आली. आदरणीय श्री भगवानजी पालकर सर यांच्या हस्ते महर्षी पतंजलीच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मासिक बैठकीला सर्वप्रथम दोन्ही तालुक्यातील आरोग्यवर्धिनीमध्ये येणाऱ्या अडचणीवर सर्वांनी मिळून मुद्देसूद चर्चा करण्यात आली. जमा खर्च सादर करण्यात आला व सर्वानुमतीने मंजूर करण्यात आला. आदरणीय श्री भगवानजी पालकर सर यांनी महर्षी पतंजली व गुढीपाडवा हिंदू नववर्ष व महाराष्ट्र योग शिक्षक संघ वर्धापन दिन विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. श्री निरंजनजी बोरकर यांनी सुद्धा थोडक्यात मार्गदर्शन केले. आजच्या बैठकीला खालील योग प्रशिक्षक उपस्थित होते. कुश्रुतीताई बनपूरकर, सौ कोमलताई आठवले, श्री जितेंद्रजी कुथे, श्री मनोज मेश्रामजी, श्री संदीप कामडी, श्री निरंजन बोरकर, ईश्वर गहाणे, श्री शुभम नखाते, श्री लोकेशजी मुळे, श्री भगवान पालकर यांनी वेळात वेळ काढून कार्यक्रमासाठी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. शेवटी बैठकीची सांगता शांतीपाठाने करण्यात आली. प्रतिनिधी शालिनी गहाणे, News twenty four, aapki awaz.